नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही असं म्हणत भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल पुन्हा एकदा मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी फडणवीस काय बोललेत पाहूया.
ठिकाणी कायदेशीरच कारवाई केली जाईल. अशी कुठली घटना घडली की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला याचंही सत्य आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागेल. म्हणून मी या संदर्भात वरिष्ठ स्तरावरनं चौकशीचे आदेश डीजींना दिलेले आहेत आणि या संदर्भात अत्यंत कडक कारवाई ही केली.
पश्चिम धरा, आडवे बसू नका, वारसांना वार करता येणार नाहीये.
सर, या संदर्भात सुप्रिया सुळे असं म्हणाले.
SIT ची घोषणा केलेली भाऊ, SIT ची घोषणा केलेली.
स्टेजच्या उजव्या बाजूला बसलेले तुम्ही नाहीये.
वरिष्ठ स्तरावर करणार.
सर, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केला आताच नरेंद्र मोदी यांनी.
लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार.
मला असं वाटतं की मी आता तुमच्याकडूनच मला माहिती मिळाली, मी माहिती अजून काही घेतली नाहीये, पण जर तो जाहीर झाला असेल तर मला अतिशय आनंद आहे. कारण अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली एक कणखर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ती अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. सातत्याने देशाचा विचार मनात असलेले आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये 60-70 वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक, कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही, अशा प्रकारचं चरित्र घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे. आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेला आहे असं आपण मला सांगितलं तर ते खरोखरच मला अतिशय आनंद आहे, वैयक्तिकदृष्ट्या अतिशय समाधानाची आणि आनंदाची.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.